नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया दिवाळीपूर्वी कर्मचाऱ्यांना दुहेरी गिफ्ट, दोन्हीमुळे पगारवाढ होणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. दिवाळी म्हणजे प्रकाश आणि आनंदाचा सण. मात्र या वर्षीचा सण केंद्रातील लाखो कर्मचाऱ्यांसाठी अधिकच खास ठरणार आहे. सरकारने घेतलेल्या दोन मोठ्या निर्णयामुळे त्यांच्या पगारावर थेट परिणाम होणार आहे. आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची घोषणा आणि महागाई भत्त्यात वाढ या दोन घोषणांमुळे पगार आणि पेन्शन दोन्हीमध्ये लक्षणीय वाढ अपेक्षित आहे. आठवा वेतन आयोगाचा निर्णय. केंद्र सरकारने सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आठवा वेतन आयोग गठीत होणार असल्याचे स्पष्ट केले होते. सूत्रांच्या माहितीनुसार दिवाळी दोन हजार पंचवीस पूर्वी याचे terms of reference T O R निश्चित केले जातील आणि समितीची स्थापना होऊ शकते. या पॅनलमध्ये सहा सदस्य असतील. अहवाल देण्याची मुदत पंधरा ते अठरा महिने असू शकते. मात्र यावेळी आठ महिन्यात काम पूर्ण करण्याचे लक्ष्य ठेवले जाऊ शकते, ज्यामुळे एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून शिफारशी लागू करता येतील. आयोगाचा मुख्य मुद्दा म्हणजे फिटमेंट फॅक्टर, जो एक पॉईंट ब्याण्णव ठेवण्याचा अंदाज आहे. याचा अर्थ बेसिक पगार जवळजवळ दुप्पट होऊ शकतो. पगारातील वाढीसोबतच पेन्शन आणि इतर भत्त्यांवरही मोठा परिणाम होईल. महागाई भत्त्यात वाढ. दिवाळीपूर्वी सरकार जुलै डिसेंबर दोन हजार पंचवीस कालावधीसाठी डीए वाढ जाहीर करेल. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा डीए पंचावन्न टक्के आहे. जानेवारी एप्रिलमधील ए I C P I आकडेवारीनुसार तो अठ्ठावन्न टक्केपर्यंत गेला आहे. त्यामुळे किमान तीन टक्के वाढ निश्चित मानली जात आहे. ही वाढ फक्त कर्मचाऱ्यांनाच नाही तर पेन्शनधारकांनाही मिळणार आहे. पगारावर नेमका काय परिणाम? उदाहरणार्थ, एखाद्या कर्मचाऱ्याचा बेसिक पगार पन्नास हजार असल्यास पंचावन्न टक्के डीएवर त्याला सत्तावीस हजार पाचशे मिळतो. अठ्ठावन्न टक्के डीएवर तो एकोणतीस हजार होईल, म्हणजे दर महिन्याला एक हजार पाचशे आणि वर्षभरात जवळजवळ अठरा हजारची वाढ. जर आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू झाल्या तर पगारातील वाढ आणखी मोठी होईल. जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत डीए एकसष्ट टक्के पर्यंत पोहोचण्याचीही शक्यता आहे. इतिहासातील वेतन. सहावा वेतन आयोग दोन हजार सहा मध्ये स्थापना, दोन हजार आठ पासून अंमलात. सातवा वेतन आयोग दोन हजार चौदा मध्ये स्थापना, दोन हजार सोळा पासून अंमलात. आठवा वेतन आयोग दोन हजार पंचवीस मध्ये स्थापना अपेक्षित, दोन हजार सव्वीस पासून अंमलबजावणीची शक्यता. दर सुमारे दहा वर्षांनी वेतन आयोग आल्याने कर्मचाऱ्यांच्या पगार आणि पेन्शन रचनेत मोठे बदल झाले आहेत. कर्मचाऱ्यांच्या अपेक्षा. प्रत्येक वेतन आयोगाच्या घोषणेने सरकारी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाच्या अपेक्षा वाढतात. पगारवाढीचा परिणाम केवळ खर्चावरच नाही तर मुलांचे शिक्षण, घराचा अंदाजपत्रक, बचत यावरही होतो. दिवाळी बोनससह डीए वाढ आणि वेतन आयोगाची बातमी मिळाल्यास सणाचा उत्साह दुप्पट होणार हे निश्चित. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.